दुष्कृत्य करणाऱ्या आरोपींवर कठोर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
भारतीय संविधानाचा विजय असो.
परभणी येथील आंबेडकरी वसाहतीमध्ये कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली सुरू असलेला अत्याचार व अटकसत्र तात्काळ थांबविण्यात यावे. संविधान शिल्पाचे सुनियोजित अवमान करणाऱ्या खऱ्या सूत्रधाराचा शोध घेऊन त्यास तात्काळ अटक करण्यात यावी. निष्पाप आंबेडकरी युवकांवर दाखल केलेले दंगलीचे गुन्हे तात्काळ परत घेण्यात यावे. नांदेड परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा परिसरात असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान करून तिची तोडफोड करणाऱ्या गुन्हेगारांवर कठोर कारवाई करून या घटनेमागील षडयंत्रकारी मेंदूंचा व यंत्रणेचा शोध घेण्यात यावा, अशी मागणी शिरपूर येथील आंबेडकरी जनतेच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन उपविभागीय अधिकारी शिरपूर तसेच पोलीस निरीक्षक शिरपूर यांना देण्यात आले.
आज सर्व शिरपूर तालुक्यातील बौद्ध आंबेडकरी जनतेच्या वतीनं आम्ही सर्व या ठिकाणी शिरपूर पोलीस स्टेशनमध्ये दिनांक 10 डिसेंबर हे नांदेडच्या परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या शिल्पाची मोडतोड करण्यात आली, त्याचा अवमान करण्यात आला. त्या संदर्भात त्याचा निषेध करण्यासाठी सर्व शिरपूर शहर व तालुक्यातील सर्व जनता या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर परभणीमध्ये आंबेडकरवादी तरुणांचं जे काही अटकसत्र सुरू आहे किंवा परभणी शहरामध्ये आंबेडकर वस्त्यांमध्ये रात्री कॉम्बिंग ऑपरेशन करून पोलिसांच्या वतीने आंबेडकरवादी जे तरुण आहेत त्यांना अमानुष मारहाण होत आहे, त्यांचं अटकसत्र सुरू होत आहे. या माध्यमातून पोलीस त्या तरुणांचं आयुष्य आणि भविष्य उद्ध्वस्त करत आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही तमाम आंबेडकरी जनता या ठिकाणी उपस्थित आहोत. शासन दरबारी आम्ही आमचं म्हणणं मांडलेलं आहे की संविधानाचं असं वारंवार अवमान होणं हे भारतीय लोकशाहीला खूप घातक आहे. असे कृत्य वारंवार होत आहे आणि त्याच्यामध्ये शासनाने एक कठोर कारवाई त्या ठिकाणी केली पाहिजे. जे कोणी आरोपी आहेत व हे कृत्य करणारा जो काही याच्यामागे षडयंत्रकारी मेंदू आहे त्याचा छडा लावून, तपास लावून त्याचा वेळीच पायबंद करणं गरजेचं आहे. अटकसत्र, कॉम्बिंग ऑपरेशन आणि तरुणांची मारहाण तात्काळ थांबवली गेली पाहिजे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करू, अशी मी या ठिकाणी आपणास माहिती देतो.